नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझी जॉब यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये विविध पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू आहे. एकूण 620 पदांसाठी अर्ज मागवण्यात येत आहे, ज्यामध्ये गट क, गट ड संवर्गातील पदांचा समावेश आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार नवी मुंबई महानगरपालिकेच्या वेबसाईटवर भेट देऊन अर्ज करू शकतात. चला तर मग आपण जाणून घेऊया भरती प्रक्रियेबद्दल अधिक आणि अर्ज करण्याची प्रक्रिया. मित्रांनो, ही जी भरती आहे ती गट क, गट ड या पदांसाठी होणार आहे आणि भरतीसाठी तुम्ही मान्यताप्राप्त शिक्षण मंडळातून किमान 12वी उत्तीर्ण केलेली असावी. काही पदांसाठी ITI प्रमाणपत्र आवश्यक आहे. तसेच या भरतीसाठी तुमचे वय 1 मे 2025 रोजी 18 ते 38 वर्षाच्या दरम्यान असावे. राखीव प्रवर्गातील उमेदवारांना वयोमर्यादेत सूट लागू आहे. आणि या भरतीसाठी ओपन आणि OBCला 1000 रुपये फी ऑनलाईन भरायची आहे आणि SC STला 900 रुपये फी ही ऑनलाईन भरायची आहे. तसेच या भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले आहे, तर तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. आणि जर तुम्हाला भरतीबद्दल अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे आणि जर तुम्हाला फॉर्मची PDF हवी असेल तर PDF link डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि अशी नवनवीन नोकरीची माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.